लोकनियुक्त कार्यसम्राट सरपंच उमेश भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बेडग गावाचे लोकप्रिय व जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील यांचा वाढदिवस हा संपूर्ण गावासाठी आनंदाचा सोहळा आहे. विकासाची नवी दालने उघडणारा, गावाच्या प्रत्येक घटकाला न्याय देणारा आणि सामाजिक बांधिलकी जोपासणारा एक कर्तव्यदक्ष नेता म्हणून त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे सरपंच उमेश भाऊ पाटील यांनी विविध क्षेत्रांमध्ये भरीव योगदान दिले आहे. ग्रामविकास, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते विकास यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये त्यांनी केलेली कामे हे त्यांचे दूरदृष्टीचे आणि प्रगल्भ नेतृत्व अधोरेखित करते. सामान्य नागरिकांशी मैत्रीपूर्ण व सौहार्दपूर्ण नाते जपत त्यांचे प्रश्न सोडविण्याची त्यांची वृत्ती हीच त्यांची खरी ताकद आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण बेडग गाव आनंदित असून त्यांच्याविषयी निस्सीम प्रेम आणि आदरभाव व्यक्त करीत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य व उत्तम आरोग्य लाभू दे, हीच प्रार्थना.